महाराष्ट्रीयन झणझणीत आणि चमचमीत पोहे कुणाला आवडतात? अशासाठी ह्यासाठी मी घेऊन आले आहे झणझणीत व चमचमीत कांदा पोह्याची रेसिपी खास तुमच्यासाठी. त्यासाठी मी पोहे चाळून घेऊन ते स्वच्छ धुवून एका पाण्याने चाळणीमध्ये भिजत ठेवले. कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची हे सर्व कट करून घेतले. नंतर तेलामध्ये कढीपत्ता व जिरी मोहरी फोडणीसाठी घातली. ह्याच्यामुळे पोह्यांना खूप छान चव येते. कढीपत्त्याशिवाय पोहे पोह्यांची मजाच नाही. नंतर मी हिरवी मिरची कढीपत्त्यामध्ये घातली, त्याच्यामुळे पोहे असे चवदार आणि तिखट असे होतात. काही काही हिरव्या मिरच्या तिखट नसतात, म्हणून असे तेलामध्ये मिरची अगोदर तळली की पोहे चणचणीत होतात. नंतर मी कांदा घातला. कांदा पोहे म्हणले की कांदा आलाच. खूप सारा असा कांदा घातला की खूप छान पोहे होतात. कांदे पोहे म्हणूनच महाराष्ट्राचा फेमस ॲटम नाश्त्यासाठी असणारा कांदा पोहे हा महाराष्ट्रात खूप चालणारा नाश्ता आहे. नंतर मी त्यात शेंगदाणे घातले. असे हे सर्व खरपूस भाजून घेऊन त्याच्यात थोडे अजून तेल घातले, कारण की तेलाचे प्रमाण कमी झाले की परत तेल तुम्ही घालू शकता. नंतर हळद घातली व थोडी साखर घालायची. साखरेमुळे पोह्याला खूप छान चव येते. पोहे सुट्टे करून घेतले, भिजले होते. चाळणीतच खास करून भिजवायचे, कारण की चाळणीतले एक्स्ट्रा पाणी चाळणीतून निघून जाते, म्हणून पोहे सुट्टे होतात. नाहीतर ताटात नाहीतर कोणत्या डब्यात भिजवले की पोहे चिकट चिकट होतात, कारण की ते पाणी साचून राहतं म्हणून पोहे चिकट होतात. आणि चाळणीत भिजत घातले की पोह्यांचं एक्स्ट्रा पाणी चाळणीतनं निघून जातं, म्हणून कायम चाळणीतच पोहे भिजवत जा. नंतर चवीनुसार मीठ घालून घेतले व पोहे एकसारखे हलवून घेतले. नंतर त्याच्यात कोथिंबीर घातली. कोथिंबीरीने खूप छान पोहे दिसतात. अशा प्रकारे माझे पोहे तयार झाले. सकाळच्या नाश्त्यासाठी कधी मुलांना भूक लागली असेल तर नक्की पोहे बनवीत जा. अशा प्रकारे माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.